छत्रपती संभाजीनगर शहरामधील गुन्हे शाखेच्या पथकानं हर्सुल कारागृहातून सराईत चोरट्याला ताब्यात घेऊन अटक केली आहे. आरोपी निसार अहमद उर्फ सलमान दुलान गफार पठाण, गल्ली नंबर अकरा यानं पाच दुकानफोड्या केल्याची कबुली दिली आहे. आरोपी निसार अहमद उर्फ सलमान दुल्हार गफार पठाण याने पाच दुकानफोड्या केल्याची कबुली दिली. त्याच्याकडून सोळा लाख एकोणसाठ हजार सातशे एकोणसाठ रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. जप्त केलेल्या वस्तूंमध्ये एकोणपन्नास मोबाईल, ऐंशी घड्याळे, पंचावन्न इंच टी व्ही, कपडे, परफ्यूम, ब्लँकेट यांचा समावेश आहे. गुन्हे शाखेचे पोलीस उपायुक्त प्रशांत स्वामी, पोलीस निरीक्षक संदीप गुरमे आणि सहाय्यक निरीक्षक रविकांत गच्चे आणि हवालदार प्रकाश गायकवाड यांनी पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. उस्मानपुरा पोलिसांनी चोरीच्या गुन्ह्यात आरोपीला अटक केली होती. न्यायालयीन कोठडीत असताना गुन्हे शाखेच्या पथकानं अधिक माहिती मिळवत त्याला हर्सुल कारागृहात ताब्यात घेतले. चौकशी दरम्यान निसार अहमद याने Jawahar police station, Osmanpura, M I D C Waluj आणि ग्रामीण सिल्लेगाव येथे चोरी केल्याचं कबूल केलं. चोरीचा ऐवज लपवण्यासाठी त्याने जोगेश्वरी येथे भाड्याने खोली देखील घेतली होती. Bureau report, A I news, Chhatrapati Sambhajinagar.